राम राम मंडळी, एकदा का बैलगाडा शर्यतीचा नाद लागला मग काही चेनच पडत नाही बघा. आणि माझं बी तसंच झालंय, जर का एखाद्या दिवशी कुठं कामात असलो तिकडे sharyat चालू असली, जोपर्यंत लाईव्हला जाऊन बघत नाही ना चेनच पडत नाही. आणि एकदा का तो निकाल लागला मग कधी एकदा तुमच्या सगळ्यांच्या समोर येतोय आणि तो निकाल सांगतोय असं होतंय बघा मला. आणि आज मी तेच सांगण्यासाठी इथं आलोय मित्रांनो. आज होतो भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान, पुणे जिल्हा केसरी मुळशी. तर जबरदस्त मैदान संपन्न झालं. गटाला, सेमीफायनलला, फायनलला बी अगदी काटाकीर लढत आपल्या सगळ्यांना होत आली मित्रांनो. आणि आजच्या मैदानानंतर खऱ्या अर्थानं आनंद झाला तो म्हणजे पंचम Hindkesari sarja वेगाचा शेवट sarja रणजित निंबाळकर सर यांच्या सर्जाचा निकाल बघितल्यानंतर मित्रांनो या वर्षाची सुरुवात धमाकेदार झाली केली अशी म्हटली तरी अवघड ठरणार नाही. कारण आतापर्यंत दहा बारा दिवस झालेत वर्षाचे, पण दहा बारा दिवसामध्ये तीन गुलाल, ते पण मानाचं गुलाल आणि चांगलं टॉपचं गुलाल भेटते. ती वर्षाच्या सुरुवातीलाच मुळशी केसरीमध्ये तिथं दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळवलं होतं sarja आणि पिस्टन, आणि ती जोड आज पुन्हा एकदा पळाली आणि आजच्या मैदानामध्ये ती प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. म्हणजे खऱ्या अर्थानं त्या मुळशी केसरीमध्ये bakasur आणि लखन प्रथम क्रमांक पटकावला होता. दोन नंबरला गाडी होती ती म्हणजे पिस्टन बावीस अकरा आणि सर्जाची गाडी होती आपल्या. आणि त्यानंतर जबरदस्त बाकी पण गाड्या पळाल्या होत्या. तीच जोड आज पुन्हा एकदा मुळशीच्या याच मैदानामध्ये पुणे जिल्हा केसरीच्या निमित्ताने एकत्र आली आणि जबरदस्त त्यांनी मैदान गाजवलं. जबरदस्त पळ दाखवत त्यांनी गट काढला, जबरदस्त पळ दाखवत त्यांनी सेमीफायनल काढला आणि जबरदस्त पळ काढत त्यांनी फायनल सुद्धा काढला असता सुट्टा, पण सुट्टा नाही काढू दिला, कारण त्यांना टशन दिली ती म्हणजे मिल्खा सिंग आणि लक्ष्य या जोडीनं. मिल्खा आणि लक्ष्य जबरदस्त जोड होता खऱ्या अर्थानं, आणि त्यांनी त्यांना घासून आणि टाकून टक्कर दिली आणि या दोन्ही गाड्यांना खऱ्या अर्थानं सामना निकाल देण्यात आला. म्हणजे प्रथम आणि द्वितीय क्रमांक विभागून देण्यात आला, कारण दोन्ही गाड्या प्रथम क्रमांकाच्या मानकरीच होत्या आणि तेवढ्या ताकद ताकदीने त्या पळाल्या होत्या. कारण खऱ्या अर्थानं पिस्टन आणि sarja म्हणजे दोन ताकदीची इंजिन ज्यांना खऱ्या अर्थानं रोखणं अवघड होतं, पण मिल्खान आणि लक्षाने त्यांचं वादळ थांबवलं आणि त्यांनी सुद्धा एकदम निकाल रेषेवर तोडीस तोड देत त्यांनी निकाल घेतला आणि त्या दोन्ही गाड्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्यासाठी मनापासून अभिनंदन पुन्हा एकदा पिस्टन बावीस अकरा आणि पंचम Hindkesari सर्जाचं, आणि तेवढंच अभिनंदन मिल्का आणि लक्षाचं, कारण जबरदस्त त्यांनी लढत दिली खऱ्या अर्थानं. त्यासोबतच मानगरचं वादळ जे आहे ते तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानू लागलं. त्याच्या जोडीला पण जबरदस्त गरुड हा बैल होता, त्यांनी सुद्धा जबरदस्त लढत दिली, पण ते तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानू लागली. त्यासोबत जेवढ्या बी गाड्या गुलालात राहिल्या म्हणजे गजा असेल, हरण्या असेल, सरकार असेल, कबाली फोर बाय फोर असेल, गणेश असेल, बलमा असेल, सिंबा असेल, हरण्या असेल, mathur आणि दिलवर असेल, अशी एक ना एक अनेक माताबर बैल होती आणि त्यांनी सुद्धा गुलाल घेतला. पण नक्कीच या मैदान गाजवलं ते म्हणजे पिस्टन बावीस अकरा आणि sarja, मिल्का आणि लक्ष या जोडीनं. कारण जशा प्रकारे निकाल झाला फायनलचा थरार बघताना अंगावर काटा होता, तुझी पुढं की माझी पुढं असं लागलेलं. पण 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 सर्जालाही मानलं, पिस्टनलाही मानलं, मानलं खऱ्या अर्थानं मिल्काला बी आणि लक्षाला बी, कारण गाडी पळायलाच दोन्ही अशा टापरून आणि टापरून. नक्कीच आता यानंतर एक मोठं मैदान येते ते म्हणजे सोळा तारखेचं मैदान, ज्या मैदानामध्ये पहिलं बक्षीस आहे पाच लाखाचं. त्यामुळं नक्कीच त्या मैदानाच्या लढती एक से बढ़कर एक असणार आहे. त्यामुळे नक्कीच त्या मैदानाच्या दृष्टिकोनातनं ही जी आजचं जोड जुळून आला नक्कीच एक जबरदस्त paira आहे असं म्हटलं तर ठरणार. आता हा paira कंटिन्यू राहतोय का बदलला जातोय हे सांगू शकत नाही आपण, पण नक्कीच सोळा तारखेचं मैदान अजून गाजणार आहे. पण आजचं मैदान कशा प्रकारे गाजलं पिस्टन बावीस अकरा आणि सर्जाने ते कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम.